कोणाची बुके?
अशोक परीट.
अशोक.
परीट.
जिल्ह्याचे पालक तालुक्यातले पण गांधी छापचे मालक वस्त्रनगरीतले. आतापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच संपूर्ण जिल्ह्याचे पालकत्व लाभलेली राधेची नगरी गेल्या काही महिन्यात वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. दोन मोठी धरणं, गवे आणि हिंस्र श्वापदांचा मुक्त संचार आणि गर्द वनराईने बहरलेल्या या तालुक्यातल्या एका मोठ्या राजकीय व्यक्तिमत्वाच्या हाती जिल्ह्याच्या राजकारणाचं पालकत्व आलं आहे. साहजिकच इथल्या गुन्हेगारीला चाप बसेल अशी लोकांची साधी सोपी अपेक्षा होती, पण दुर्दैवानं याला हरताळ फासला जातोय. गुन्हेगारीनं या तालुक्यात डोकं वर काढलंय. खुलेआम तालुक्यात ओपन क्लोजचा बाजार मांडला जातोय. जिल्ह्याचं पालकत्व जरी या तालुक्याकडे असलं तरी गांधी छापचा मालक मात्र जिल्ह्याच्या पूर्वेकडील मँचेस्टर नगरीतला आहे. हे कटू सत्य मात्र कोणालाही नाकारता येणार नाही. वस्त्रनगरीत एक नव्हे तर दोन मदिरालय चालवणाऱ्या या अँकर पॉवरने ओपन जेवू देईना आणि क्लोज झोपू देईनासाठी ओळखल्या जाणाऱ्या जुगाराच्या धंद्यात चांगलेच बस्तान बसवले आहे. जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात नावाजलेल्या व्यक्तिमत्वाच्या नावानं ओळखल्या जाणाऱ्या मास्टरवडेमध्ये या ओपन क्लोजचे मुख्य केंद्र आहे. नव्वद किलोमीटरवर असलेल्या वस्त्रनगरीतून आलिशान वाहनातून गांधी छाप उलाढालीची सूत्रे हाकणारा हा अँकर पॉवर मास्टरवडेमध्ये दाखल होतो. सोमवारपासून शुक्रवारी रात्रीपर्यंत त्याचा तालुक्यात मुक्काम असतो. मास्टरवडेमधील त्याचं मुख्यालय ओपन होतं ते गांधी छापपासून आणि क्लोज होतं तेही गांधी छापनेच. येथूनच संपूर्ण तालुक्याची सूत्र हलतात. तालुक्यातील अनेक बेरोजगारांची फौज याच्या दप्तरी आठवड्याचा पगार आणि दहा टक्के कमिशन तत्वावर राबत असते. तालुक्यातील नस गाव शेजारच्या तालुक्याला जोडणारं दाळतिठा, धाकलं आणि थोरलं तार जोडणारं जुळं गाव, कौल देणारं गाव, ओपन आणि क्लोजसाठी घोट घेऊन वडे खाणारं गाव, अख्खं नूर आलेलं गाव, तालुक्यातील परजिल्ह्याच्या सीमेवरचं मासळीसाठी ओळखलं जाणारं गाव, अशा विविध गावातल्या वाड्या वस्त्यांमध्ये टपऱ्या आणि खोल्या भाड्याने घेऊन तालुक्यातील शिवारात मातीत राबणाऱ्या बळीराजाला ओपन क्लोजच्या जंजाळात अडकवून त्याच्या बंडीतल्या गांधीछाप चलनाला आपली मालमत्ता बनवण्याचा खुलेआम डाव या अँकर पॉवरने मांडला आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय यंत्रणेची याला अजिबात भीती नाही. यंत्रणेसोबत अर्थपूर्ण वाटाघाटी बिनबोभाट होत असल्यानं हा अँकर पॉवर कुणालाच जुमानत नाही. याच्या ओपन क्लोजच्या चक्रात अडकून कित्येक एकराचा मालक असलेल्या अनेकांना काही गुंठ्यांचा धनी व्हायची वेळ आली आहे. जिल्ह्याचे पालकत्व ज्यांच्या हाती त्यांनीच आता या ओपन क्लोजवर प्रकाश पाडून या अँकर पॉवरला बीट करण्याची गरज ऐरणीवर आली आहे.
शाहू न्यूजने मात्र ही विषवल्ली पुन्हा मँचेस्टर नगरीत परत पाठवण्याचा विडा उचलला आहे. आमचा पाठपुरावा हा सुरूच राहणार आहे. शाहू न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.